श्लोक 21वा. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. अर्थ, ज्याने फळाची आशा सोडली आहे, अंतःकरणाचा संयम केला आहे आणि सर्व भोग साधनांचा त्याग केला आहे, अशा पुरुषाने केवळ शारीरिक कर्म केले तरी तो पापी होत नाही. विवरण. या श्लोकातही भगवंतांनी पंडितांची काही लक्षणे सांगितली आहेत. पंडित पापाला थारा देत नाही, तसे विचारही त्यांच्या मनात येत नाहीत. तो कधीच कोणत्याही प्रकारची आशा मनात बाळगत नाही. अशा माणसाचे हातून कधीही पाप घडत नाही. पंडित स्वतःला प्रयत्नपूर्वक घडवितो. आपण ज्याला मी म्हणतो त्या मीला चांगले घडवावे लागते. आपण देहाला मी म्हणतो, त्याची सुरुवात चित्तापासून होते. कोणतीही गोष्ट करायची असेल तर सर्वप्रथम मनात विचार येतो, त्यावर चिंतन होऊन मगच कृती घडते. जर मनाला चांगल्या गोष्टीची सवय लागली तर वाईट विचार आणि वाईट कृती हातून कधी घडत नाही. यतचित्तात्मा म्हणजे ज्याचे चित्त स्वाधीन आहे. जर मन ताब्यात असेल तर इंद्रियेही ताब्यात राहतात आणि मग पाप घडण्याचा प्रश्न उरत नाही. त्यक्त सर्व परिग्रह. परिग्रह म्हणजे आपल्या भोवती असलेल्या परिसरातून घेणे. आपण जे जे घेतो ते ते धरून ठेवतो. धन, संपत्ती, जमीन, घर, शेती अशा अनेक गोष्टींचा आपण स्वीकार करतो, त्याला अगदी घट्ट चिकटून राहतो. यामध्ये नातेवाईक, परिवार यांचाही समावेश असतो. अनेकांना आवडणाऱ्या गोष्टीचा संग्रह करण्याची हौस असते. मग आपला संग्रह वाढविण्यासाठी ते सतत प्रयत्न करत असतात. या हव्यासापोटी त्यांचे हातून चुकीच्या गोष्टी घडत असतात. आणि एका मोठ्या संग्रहालयाच्या एका व्यक्तीची याबाबतची गोष्ट आहे, ती मी या श्लोकानंतर आपल्याला सांगीन. त्याचा परिणामही चांगला घडत नाही. अनावश्यक गोष्टींचा संग्रह करणे प्रत्येकाने कमी करायला हवे, कारण आपल्या अतिरिक्त संग्रहामुळे त्या गोष्टीचा अभाव समाजात निर्माण होतो आणि त्यामुळे अत्यंत गरजेच्या असलेल्या व्यक्तीला त्यापासून वंचित राहावे लागते.
संग्रहामुळे विषमता वाढते, समाजात तेढ निर्माण होते. म्हणून अनावश्यक किंवा गरजेपेक्षा जास्त गोष्टीचा संग्रह प्रत्येकाने टाळलाच पाहिजे. त्यापासून अलिप्त राहायला शिकले पाहिजे. कारण संग्रही वृत्ती असेल तर त्या वस्तूच्या वियोगाचे दुःख भोगावे लागते आणि त्याच्या रक्षणाची चिंता करावी लागते. पण मनाने अलिप्त राहायला शिकले तर दुःख भोगावे लागत नाही. स्वराज्याचे पुढील कार्य व सर्व जनतेचे हित लक्षात घेऊन मिर्झा राजांशी झालेल्या तहात शिवाजी राजांनी 65 किल्ले आणि सभोवताचा प्रदेश त्यांना दिला, पण त्याचे त्यांनी दुःख केले नाही. गोकुळ सोडताना किंवा त्यानंतर गोकुळातील आठवणीमुळे श्रीकृष्णाचे चित्त विचलित झाले नाही. मनाने अलिप्त राहून केलेले कोणतेही कर्म पापाला कारणीभूत होत नाही. मनाने अलिप्त राहून केलेल्या गोष्टी पापरहितच असतात. पाप हे सर्वप्रथम मनात येते. मनात आले की ते इंद्रियद्वारा प्रगट होते. म्हणून माऊली असं म्हणतात की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. अर्जुनाचा विचार केला तर युद्धप्रसंगी हे माझे बांधव, आप्त, गुरु इत्यादी आपले म्हणून मनाने त्यांच्यात लिप्त झाला होता. मग माझे म्हणून तेथे ममता, आसक्ती हे भाव निर्माण झाले. मग त्यांचा वियोग होईल, ते आपल्याला सोडून जातील याचे दुःख त्याला वाटू लागले. या आपलेपणाचे भावनेने तो स्वधर्म स्वकर्तव्य विसरला व स्वधर्माचे आचरण त्यांनी केले नाही तर पाप घडेल असे त्याच्या लक्षात सुद्धा आले नाही. पण त्याने युद्धाकडे स्वधर्माचे आचरण म्हणून पाहिले असते तर त्याला मोह किंवा दुःख झाले नसते. आपल्याकडे त्यक्त सर्व परिग्रह याचा विपरीत पद्धतीने अर्थ घेतला जातो. कोणत्याही गोष्टीचा लोभ करू नये, त्यामुळे समाजात विषमता उत्पन्न होईल अशा पद्धतीने संपत्तीचा, जीवनावश्यक वस्तूंचा अतिरिक्त संग्रह करू नको. हे खरे असले तरी प्रत्येकाने स्वकष्टाने चांगल्या मार्गाने संपत्ती मिळवायलाच हवी, त्याचा योग्य उपभोगसुद्धा घ्यायला हवा. गरजेपुरते आणि भविष्याची तरतूद म्हणून थोडा संग्रहसुद्धा करायला हवा. पण अतिरेक झाला की संग्रह करायचा नाही ही गोष्ट लोकांमध्ये, समाजात विपरीत पद्धतीने सांगितली गेली. उपभोग घ्यायचा नाही, संग्रह करायचा नाही, तर मग मिळवायचे कशाला? कौशल्य, विद्या यांचा उपयोग तरी काय?
उद्योगधंदा तरी कशाला हवा असा निराशाजनक सूर लावण्याची चुकीची विचार पद्धती आपल्या इथे रूढ झाली. मग भारतीय लोक आळशी बनले. नवीन काही शिकायची करायची त्यांना गरज वाटेनाशी झाली आणि ते अडाणी राहिले. मग संपत्ती गेली, मान गेला, विद्या गेली, राज्य गेले. पराधीनतेने माणूस अगतिक, परावलंबी आणि आणखीच दीनवाणा झाला. संन्यास, अकर्म यांचाही विपरीत अर्थ भारतीयांच्या नाशालाच कारणीभूत झाला. विजिगीषु वृत्ती नष्ट झाली, पराक्रम संपला, संघटितपणा जाऊन समाज विस्कळीत झाला. बुद्धांसारख्या लोकांनी आणि त्यांच्या अनुयायांनी अहिंसेचा विपरीत अर्थ भारतीयांना शिकवला आणि अपरिग्रहाचा विपरीत अर्थ स्वतःला विचारवंत म्हणवणारे लोक सांगू लागले आणि यामुळेच अनेक वर्षाचे पारतंत्र्य भारतीयांचे नशिबी आले. आजही अनेक लोक जे नेतृत्व करीत आहेत, ज्यांनी समाजात जागृती करणे गरजेचे आहे, ते विपरीत गोष्टी लोकांना सांगतात किंवा गप्प तरी बसतात. काही मुठभर लोकांच्याकडे संपत्तीचा बेहिशोबी अगणित साठा आहे, तर अनेक लोकांना एक वेळ पोटभर खायला सुद्धा मिळत नाही. संग्रहाचे असे अनेक दुष्परिणाम आहेत. राष्ट्रहितासाठी राष्ट्रप्रमुखांनी संपत्ती, सैन्य, धान्य व इतर जीवनावश्यक वस्तूंचा संग्रह करून त्याचे योग्य वाटप समाजाचे सर्व स्तरामध्ये करणे गरजेचे असते. या व्यवहारात कोणाचाही कोणताही वैयक्तिक स्वार्थ मात्र असता कामा नये. नापनोती किल्बिषम. कर्मयोगी आपली सर्व कर्मे आशारहितपणे करीत असतात, त्यामुळे ती अकर्म होतात. तो निवृत्तीपरायण असूनही आळस किंवा प्रमाद करीत नाहीत. नुसते एकांतात पडून राहणे, स्वस्थ बसणे याने आळसाचा भोग होतो आणि शास्त्रविरुद्ध कर्म करण्याने प्रमाद घडतो. असा आळस व प्रमाद माणसाला पापाला प्रवृत्त करतो. मात्र कर्मयोगी पंडिताकडून शरीर, इंद्रिये व मन वश करून घेतली असल्याने भोगसामुग्रीचा त्याग, आशा, कामना, ममता इत्यादी रहित झाल्याने निषिद्ध क्रिया घडत नाही. इथे आपण थांबूया.